लोकसभा निवडणुकीत राखीव जागांवर राखीवच उमेदवार दिले जातील. सोलापूर लोकसभा निवडणुकीबाबत आपणास पक्षाने आदेश दिल्यास आपण निवडणूक लढवण्यास तयार आहे. यापूर्वी पक्ष आदेशाने आपण जत तसेच मिरज येथून निवडणुका लढवल्या होत्या. त्यामुळे पक्ष आदेश आल्यास कुठेही निवडणूक लढवू, असे वक्तव्य कामगार मंत्री श्री सुरेश खाडे यांनी पंढरपूर येथे केले आहे. त्यामुळे सोलापूर लोकसभा निवडणुकीतील भाजपा उमेदवाराच्या चर्चेत आता मंत्री सुरेश खाडे यांचे नाव पुढे येऊ लागले आहे. तसेच सांगली लोकसभा मतदारसंघाची जागा भाजप पक्षाच्या उमेदवारास दिली जाईल, याबाबत लवकरच निर्णय होईल. विशाल पाटील यांना भाजपामध्ये घेण्याचा कुठलाही विषय सांगली जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून माझ्याकडे आला नाही, मात्र पक्ष आदेश हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, असेही या निमित्ताने कामगार मंत्री सुरेश खाडे यांनी सांगितलेले आहे.
आज पंढरपूरला अखिल भारतीय मजदूर संघाचं एक 24वां अधिवेशन इथं सुरू झालेलं आहे. या अधिवेशनासाठी आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं, त्यामुळे म्हटलं मी येऊन जाईल, त्यासाठी मी इथं आलो होतो. ह्या कार्यक्रमाला आम्ही आमचे सेक्रेटरी मॅडम, आमचे PS, आमचे OSD, आम्ही सगळे आलो. कार्यक्रम सुंदर असा त्यांनी नियोजित केलेला आहे. 3 दिवसाचं अधिवेशन तिथं आहे त्यांचं, आणि 3 दिवसाच्या अधिवेशनामध्ये त्यांचे राष्ट्रीय अध्यक्ष आले तिथं त्या मजदूर संघाचे, आणि बाकी सगळी त्यांची टीम आलेली आहे. आणि चांगला रिस्पॉन्स आहे की त्यांच्याकडं 1100 1150 नोंद आहे, पण त्यांच्याकडं आज जवळजवळ 1200-1250 लोक इथं उपलब्ध झालेले आहेत. त्यामुळे हे अखिल भारतीय मजदूर संघ हे काम करतं, मजुरांसाठी काम करतं, आणि आतापर्यंत खूप त्यांनी मजुरांच्या समस्या आणि महाराष्ट्र गव्हर्नमेंटला आणि महाराष्ट्र मंत्रालयाला, कामगार मंत्रालयाला ते आपलं मार्गदर्शनही करत असतात की आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून हे अधिवेशनासाठी माझं येणं झालं. योगायोगानं महिन्याची वारी असतेच माझी, आमच्या घरात महिन्याची वारी आहे आणि 15 दिवसाची आळंदी आहे, त्यामुळं चला वारी होते, त्यामुळं देवाचं दर्शन होईल, पांडुरंगाचं दर्शन होईल, त्या दृष्टिकोनातून आज इथं आलेलो आहे. आणि निश्चितच कामगारांसाठी आपण काय करतो काय नाही करतो ते मी आता अधिवेशनामध्ये मांडलं की जेणेकरून 1.5 वर्षाच्या कालावधीमध्ये एक कामगाराचा कामगार मंत्री झाला आणि कामगार मंत्र्याचा सांगली जिल्ह्याचा पालकमंत्री झाला, ही पांडुरंगाची कृपा आहे, आईवडिलांची कृपा आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून वरिष्ठांचं पण आपले सर्वांचे लाडके पंतप्रधान मोदी साहेब असतील, महाराष्ट्राचे आमचे नेते देवेंद्र फडणवीस असतील, त्यांचं मी आभार मानतो की जेणेकरून ही संधी एका कामगाराला आपण दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
हो, जात पडताळणी अवैध केला त्यांचा.
त्यांचा बोगस आढळलाय दाखला. मग असं अतिक्रमण व्हायला लागलंय.
असं असताना अतिक्रमण होतं
आता सुद्धा भाजप अशाच एका तांत्रिकदृष्ट्या IC मध्ये असणाऱ्या माणसाला प्रोजेक्ट करते.
ज्यांचा वादग्रस्त
नाही, मला खरी खबर नाही आहे की त्यांचा अवैध झाला.
त्यामुळे ओरिजिनल
अवैध झाला तर त्यांचा
झाला.
जात पण
जात पडताळणी समितीने रद्द केला.
रद्द केला तर त्यांचं खासदारी पद गेलं पाहिजे ना.
ते न्यायालय हे केलं.
मग ते आता न्यायालयीन
न्यायालयीन प्रक्रियेत.
मग आता न्यायालयात गेला तर न्याय निर्णय करेल, आहे की नाही?
पण असं होतंय की SCच्या जागेवर अतिक्रमण होतंय.
नाही, एक कसं आहे सांगतो मी, एक SC असेल तर SCमध्ये मोडणाऱ्या पोटजाती पण त्यामध्ये आहेत आणि त्या पोटजातीचा पण अधिकार पडतो आणि त्या माध्यमातून ते झालं असेल तर कोर्ट निर्णय देईल. अवैध अवैध, अवैध तर अवैध, वैध तर वैध. आपल्याला
नाही नाही, व्हायला लागले कसं, दाखला काढायचा, अर्ज भरायचा, भाजपकडून निवडून यायचं आणि परत 5 वर्ष न्याय प्रक्रियेमध्ये खेळत 5 वर्ष काढायची. म्हणजे असं ह्याच्यामुळे कुठंतरी आता तुम्हीच सांगितलं कामगाराचा कामगार मंत्री झालाय तुम्ही, मग असे जे खरे अनुसूचित जातीतले घटक आहेत त्यांना न्याय मिळेल का?
माझं स्पष्ट मत आहे, ज्या जागा राखीव आहेत, ज्या जागा त्या कास्टात ठेवलेल्या आहेत त्या कास्टाचेच उमेदवार द्यावेत, त्याच कास्टाचे उमेदवार निवडून यावेत, त्या कास्टाच्या उमेदवारांना एक्झिक्युशन करावं. त्यासाठी यंत्रणा, महाराष्ट्राची यंत्रणा, केंद्राची यंत्रणा प्रबळ आहे, त्यामध्ये ते निश्चित त्यामध्ये निर्णय करत राहते.
विरोधकांचं आव्हान वाटतं येणाऱ्या निवडणुकीमध्ये?
कसलं आव्हान?
निवडणुकीच्या तोंडावर.
हे आव्हान कसलं?
नाही.
मोदी आहेत ना, देवेंद्र आहेत ना इथं, अजितदादा आहेत तिथं, एकनाथ शिंदे इथं आहेत, त्यामुळे आव्हानचा काय विषय नाही आहे.
मोदी. काही नाही.
हे नाही आता यांच्यात राहिले काय?
सांगलीमध्ये साहेब पाटलांना भाजपमध्ये घ्यायची चर्चा सुरू आहे.
कोण पाटील? पाटील आहेत आमच्याकडे?
विशाल पाटील.
नाही, तसं काय आमच्याकडे, माझ्याकडे पालकमंत्री म्हणून माझ्याकडे काय प्रस्ताव कुठं आलेला नाही.
आज दैनिकामध्ये छापून आलेलं आहे.
काल आमची कोरवाडची बैठक झाली BJPची, त्यामध्ये ठरलं गेलं की पक्षाचाच उमेदवार द्यायचा, बाहेरचा आयात उमेदवार घ्यायचा नाही. पेपरला बातमी आली, पेपरला बातमी आली ना, आज पेपरला बातमी आहे ना सगळी, कोरवाडची बैठक बातमी आहे पेपर.
ओके.
चलो
पक्ष आदेश आल्यावर लोकसभा लढवता?
झाली.
पक्षाचा आदेश दिला की आम्ही काही बघत नसतो, सुटलो.
चलो, धन्यवाद.
हां, आहे की नाही?
ओके.
विरोधकात बोलायचं काय बोलायचं, तुमच्या काळात किती आत्महत्या झाल्या, आमच्या काळात किती आत्महत्या, हे जर कंपॅरिझन आपण केलं तर आपल्याला समजेल कोणाच्या काळात किती आत्महत्या झाल्या. हे महत्त्वाचं आहे ना. भाषणात बोलता येतं आपल्याला. आता सगळे विरोधक म्हणा हे म्हणा एकामेकावर इकडं तिकडं बोलत राहणार ते, त्यामुळे त्याच्यावर लक्ष द्यायचं नसतं. आपण 400 पार करायचं आहे, त्यावर लक्ष आमचं आहे.
दुष्काळ आहे, पाणी टंचाई आहे आणि टेंभू योजना या ज्या काही आहेत त्या कार्यान्वित करणं म्हणजे त्यांची गरज आहे. काय परिस्थिती आहे एकंदरीत?
जोपर्यंत डॅममध्ये पाणी आहे, जो डेड वॉटर ठेवून आपण जे पाणी वापरतो ते पाणी सगळ्यांना नियमावलीने सोडलं जाते. आता सोलापूरची परिस्थिती काय बघितली, पण आमच्या सांगलीमध्ये आम्ही जानेवारीला, म्हणजे आता ही जानेवारी संपली, मागल्या जानेवारीला आम्ही पंप चालू केलेले आहेत, अजून पंप आमचे चालू आहेत म्हैसाळचे, आणि पाणी सगळीकडे व्यवस्थित चाललेलं आहे. म्हणजे सगळ्या तालुक्याला पाणी, टेंभू चालू आहे, ताकारी चालू आहे, म्हैसाळ चालू आहे, सगळं व्यवस्थित चालू आहे. त्यामुळं पाण्याची तर कमतरता तशी भासणार नाही आहे. नियोजन केले आम्ही पक्कं की जे पाणी आपल्याकडे उपलब्ध आहे, आता तर पाणी साठा होणार नाही आहे, पण आहे त्या उपलब्धतेमध्ये आपल्याला जनतेला पाणी कसं देता येईल, शेतकऱ्यांना पाणी कसं देता येईल, त्या दृष्टिकोनातून आम्ही नियोजन करून आम्ही ठेवलेलं आहे. त्यामुळे त्याची अडचण नाही.
निकाल लागेल साहेब आता काही दिवसामध्ये, मात्र जागा वाटप अद्याप झालेलं नाही. काय, कशामुळे या सगळ्या गोष्टी असल्या घडल्या?
हो का? जागा वाटप करणं आपल्यापेक्षा उन्हाळे पावसाळे खाल्लेली माणसं वर आहेत जास्त, आहे की नाही? आपण काळजी कोणाची करायची? त्यांना देशाची काळजी आहे, राज्याची काळजी आहे. त्यामुळे त्या जागा कधी बाहेर टाकायच्या, कधी नाही टाकायच्या, त्यांचे प्लॅन काय आहेत, कुठले प्लॅन आहेत, सर्वे कसं आहे, त्या पद्धतीने ते नियोजन करतात. पण माझ्या अंदाजाने एक दोन दिवस, 2-3 दिवस.